तर एक गोष्ट खरी आहे विजय वडेट्टीवार साहेबांनी सांगितलेली, हे सगळं होत असताना कामगार विभागाच्याकडनं एक त्याला अंतिम स्वरूप दिलेलं असल्यामुळं त्याला काही मर्यादा पडलेल्या आहेत. ते आम्हाला थोडंसं उशिरा कळलं, नाहीतर मी कामगार मंत्र्यांना पण सांगून ते थांबवलं असतं, त्यांना ते क्लोजर रिपोर्ट वगैरे करायला काही कुठली मान्यता दिली नसती.
काल सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार यांनी म्हणजे आपल्याला काल दिसून आलं, त्यांनी क्लिअरली इंटिमेशन दिलं की सत्तेत ते असताना सुद्धा एखादा जर अज्ञानी म्हणजे माणसाला जर मोठ्या लेवलचं पद म्हणजे कामगार मंत्र्याचं पद दिलं तर ते किती घातक असतं जनतेसाठी, हे आपल्याला काल अजितदादांच्या तोंडूनच ऐकलेलं आहे. त्यांनी क्लिअरली म्हणले की कामगार विभागाच्या चुका व पालकमंत्र्यांच्या चुका मुळेच ही गोष्ट घडलेली आहे. आम्हाला जर हे माहीत असतं तर आम्ही हे कामगार मंत्र्यांना सही करून दिली नसती. म्हणजे पूर्णपणे त्यांनी त्यांचं पितळं उघडं पाडलेलं आहे. तीच गोष्ट घेऊन आम्ही मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये फिरत होतो, त्यावेळी आम्ही हेच सांगायचा जनतेला प्रयत्न केला त्यांच्या की अशा अशा पद्धतीनं कामगार मंत्र्यांनी अशा पद्धतीच्या चुका केल्या ज्या करून 1,500 कर्मचाऱ्यांना जनरल मोटरच्या भोगावे लागतात. साहेब म्हणजे त्यांचे कार्यकर्त्यांनी ते हाणून पाडायचा प्रयत्न केला. परंतु मी त्यांना आज सांगतोय की काल जे आपल्या सभागृहात झालं, आता उपमुख्यमंत्री साहेब तर खोटं बोलणार, ती तर सत्तेतलीच आहेत. त्यावेळी जे तुमचा सीन झाला होता की यात आमच्या साहेबांची काही चूक नाही, साहेब जर चूक नसती तर आता हे बघा. आणि ही एकच गोष्ट नाही आहे, अशा अनेक चुका, ही जर चूक त्यांनी केली असेल, सत्तेतलेच उपमुख्यमंत्री डायरेक्टली त्यांच्या सत्तेतल्या अलायन्समधले बोलत असतील तर त्यांच्या अजून किती चुका आहे हे आम्ही तुम्हाला वेळ आल्यावर दाखवून देऊ. आणि मला कामगार मंत्र्यांना एकच सांगायचं आहे साहेब की किती म्हणजे किती पापाचं तुम्ही अजून अंगावरती घेणार आहात. म्हणजे तुम्ही स्वतःच्या विकास कामांचा तिथं डंका वाजवता मिरज मतदारसंघात. साहेब, मिरज मतदारसंघाबद्दल मला सांगायचं आहे की तुम्ही ते जी गोष्टी करता ना, आम्ही एवढा निधी आणला तेवढा निधी आणला, एखाद्या मागासवर्गीय जो मतदारसंघ आहे त्यासाठी भरघोस निधी असतो साहेब, तिथं काही कमी निधी नसतो. त्यामुळे तुम्ही जे दिशा दाखवता ना तो निधी आणता कारण की तो आहे म्हणून. लेजिस्लेटिव्ह असेंब्ली क्वेश्चनिंगला एक तरी विकासाच्या बाबतीत प्रश्न आहे का तुमचा साहेब? एक सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे का? तुम्ही प्रश्न काय मांडत नाही आहे, तुम्ही तो निधी आणता दाखवता, मी एवढा आणला, आणलेला नाही, तो निधी रिझर्वच असतो, तो काय तुम्ही आणायची गरज नाही, तुम्ही नाही गेला तरी तो मिळतोच, हे पण तुम्हाला सांगतोय. आणि तो विकास निधी जो आहे तो निधी जनतेच्या विकासासाठी झालाय का नाही खऱ्या अर्थाने हे आम्ही चाचपणी केलेली आहे, कुठेही झालेलं नाही आहे. तो फक्त तुम्ही आणि तुमच्या बगलबच्चांच्या फायद्यासाठी तो तुम्ही निधी वापरलेला आहात. जेणेकरून म्हणजे मी ज्यावेळी आम्ही हा उपक्रम राबवला जनरल मोटरचा मिरज पूर्ण तालुक्यामध्ये, त्यावेळी आम्हाला तुमच्याच BJPचे जे युवक कार्यकर्ते आहेत, जे तुमच्यावर नाराज झालेले आहेत, ती आमच्या संपर्कात आली. मला हजारो लोकांचे फोन आले की कामगार मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी म्हणजे आम्ही खूप नाराज आहे आणि खूप चुका केलेल्या आहेत, आम्हाला ते होत नाही, दादा तुम्ही मागं हटू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. मला एवढा आनंद झाला. मी त्यांना या बाईटच्या माध्यमातून एकच सांगतो माझ्या बंधूंना, माझ्या सर्व बंधू भगिनींना की मी मागं हटणार नाही, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती असंच असू दे. शेवटी इलेक्शन्स पुढं तोंडावरती आहे, जनता जनार्दनच ह्याची परतफेड 100% पालकमंत्र्यांना करणार आहे आणि ती दिसून येणार आहे येणाऱ्या कालावधीमध्ये. कारण की साहेब हे पाप कुठं भेटणार हो साहेब? निधी खाताय, रस्त्याच्या ह्याच्यात झाले घोटाळे, 72-73 फायली आमच्याकडे आल्या, आम्ही त्याबद्दल कधीच बोललो नाही. परंतु साहेब ज्यावेळी तुम्ही एखाद्या गोरगरीब जनतेच्या ताटामध्ये आणि पोटावरती लात मारताय ना साहेब, हे पाप कुठेही फेडणार नाही, हे लक्षात ठेवा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. अजून सुद्धा जी काल अजितदादा पवारांनी सभागृहामध्ये कामगार विभाग आणि कामगार मंत्री हे चुकीचं आहे बोललेले आहे, आम्ही सही करून दिली नसती, त्यांच्यामुळे 1,500 कुटुंब जे आहे हे रस्त्यावरती आले. तर अजून मी सांगतोय साहेब, तुम्ही तुमची चूक मान्य करून, त्यामुळं आमच्या राष्ट्रवादी युवकच्या वतीने किंवा महाविकास आघाडीच्या वतीने किंवा भाजपची सुद्धा जी नाराज कार्यकर्ते असतील किंवा भाजपची सुद्धा आमच्या संपर्कात लोक आहेत त्यांच्या वतीने तुम्हाला अजून सांगतोय, चूक केली तर 100% केलेली आहे. तुम्ही जाहीरपणानं जनरल मोटरच्या सर्व कर्मचाऱ्यांना माफी मागा आणि लवकरात लवकर येणाऱ्या हुंडाई मोटर ज्यांना तुम्ही विकलेलं आहे सगळं, त्यांच्या त्या कर्मचाऱ्याला विलीन करून आमच्या या 1,500 कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा. अजून सुद्धा जर हे असेल, तुमच्यात माणुसकी शिल्लक असेल तर तुम्ही तो न्याय द्यायचा प्रयत्न करा. हीच तुम्हाला मी अजून सुद्धा आता विनंती करणार नाही, कारण की तुमचं भांडं उघडं पडलेलंच आहे. विनंती विनंती डोक्यातनं काढा. अजून खूप कामं आहेत, ही एक चूक नाही, तुम्ही अनेक चुका केलेल्या आहेत, हे काढून दाखवणार तुमच्या आणि तुमच्या अशा अडीलतट्टू कार्यकर्त्यांना. परंतु तुम्हाला अजून सांगतोय, जनरल मोटरच्या कर्मचारी तुम्ही पाप केले साहेब. तुम्ही विकासाबद्दल आम्ही काय बोलत नाही, तो डोक्यातनं विषय काढा, कारण की झालेलाच नाही. परंतु हे पापाचं प्रायश्चित त्यांच्याशी जाहीर माफी मागावी तुम्ही आणि जी चूक झालेली आहे ती दुरुस्ती करायचा तुम्ही प्रयत्न करावा, हे मी तुम्हाला सांगतो.